जेव्हा मान्य नाही केलं तेव्हा का रेल्वे का उखडून टाकून चालले रोड पुरा. तुम्ही का आगाऊपणा केला तर भाजपचे झेंडे घेऊन फिरायचं नाही तुम्हाला तिकडे. पोलीस अधिकाऱ्यांनी ह्या उगाच शहाणपणा करू नका. जर काही केलं पोलीस आपल्या शिवार येणार का नाही येणार? आपली चर्चा सुरू आहे का नाही? मग चर्चा सुरू असताना सध्या रेल्वेने हात लावू नका. जेव्हा मान्य नाही केलं तेव्हा का रेल्वे का उखडून टाकून चालले रोड पुरा. एक एक डब्बा रोज चालले. आणि आता आपल्याला काय आहे ते इथे येऊन काय म्हणतात ते पाहू. पुन्हा आपण त्यांच्यानंतर तुमच्याशी चर्चा करू. तुम्हाला चर्चा केल्याशिवाय तुमच्यासोबत सरकारला अजूनही आपण पूर्ण चर्चा होईपर्यंत, आता ते मंत्री काय म्हणतात आल्यानंतर, बरोबर आहे, आशिष जयस्वाल वगैरे काय मंत्री आल्यानंतर ते काय म्हणतात ते आपण पाहू. आणि त्याच्या दहा गोष्टी विरोधात असते हे समजून घ्या, बरोबर आहे वामनरावजी? तुम्ही अमृत जरी पाजलं तर कुठून आणलं रे सहाय्याला?